पुण्यातील एका धक्कादायक घटनेत एका नराधम शिक्षकानं आपल्याच विद्यार्थिनीवर शाळेत आणि घरीही लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप आहे. पीडित विद्यार्थिनीनं आपल्या कुटुंबियांना या संदर्भात माहिती दिल्यानंतर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. आरोपी शिक्षक विद्यार्थिनीला शाळेत एकटं पाडण्याची संधी साधून तिच्यावर लैंगिक अत्याचार करत असे. यानंतर त्याने तिला घरी शिकवण्याच्या बहाण्याने तिच्यावर घरातही अत्याचार केले. पीडितेच्या कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी शिक्षक विद्यार्थिनीला धमकावत असे आणि या घटनेबद्दल कोणाला काही सांगितल्यास गंभीर परिणाम भोगावे लागतील असं सांगत असे. पोलिसांनी आरोपी शिक्षकाविरुद्ध भारतीय दंडसंहिता आणि पॉस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला असून त्याला अटकही करण्यात आली आहे. पुढील तपास सुरू आहे. ही घटना शिक्षण क्षेत्रातील सुरक्षिततेच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा प्रकाश टाकते. पालक, शिक्षक आणि समाजाने एकत्र येऊन मुलांच्या सुरक्षिततेसाठी काम करणं गरजेचं आहे. पुणे प्रतिनिधी, Marathi S news.